हॅलो नमस्कार, मोहनराज नाना दिघे, राहणार तळेगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 15 वर्षाचा असल्यापासून ट्रॅक्टर चालवितो. आता 60 वर्ष वय झालं. तर त्याच्यात आधी दुसरे ट्रॅक्टर चालवला, पण त्याच्यापेक्षा याची बैठक चांगली आहे खूप. तुम्ही 42 पात्याचा रोटर जोडा 6 फुटी तरी व्यवस्थित ओढीतो. साधारणतः मला एक ठोक मी 5 एकर रोटा मारला, मला 25 लिटर डिझेल लागलं. पण सरसकट वावर होतं बा, वळावळ्या नव्हत्या तेव्हा ते व्यवस्थित झालं होतं आणि डिझेलही कमी लागलं होतं. त्याला डबल पेटी असल्यामुळे तो सहज चालतो आणि मागं मातीचा भोगा बारीक करीत चालतो.
रमेश सावित्रा दिघे. हा ट्रॅक्टर घेऊन आम्हाला साधारण 3 वर्ष झाली. आम्ही याच्या अगोदर दुसरे ट्रॅक्टर वापरले दुसऱ्या कंपनीचे, परंतु चालण्यामध्ये हा ट्रॅक्टर आम्हाला सुपर वाटला. याचं कारण याला मोठे नांगर जोडा, कल्टिवेटर जोडा, याच्यावर बोजा ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोडवर येत नाही, आवरेज चांगलं मिळतं. वापरायला जॉईंडर ट्रॅक्टर हा खूप चांगला आहे. या ट्रॅक्टरचं विशेष एवढं आहे की बैठक खूप चांगली आहे. आता जास्त लांब जरी आपण घेऊन गेलो तर कमराला त्रास होत नाही किंवा नांगरटीला फार त्रास होत नाही. आणि आम्ही आता त्याला 42 पात्याचा रोट्या जोडून पाहिला, पण त्याने अगदी असा मोकळा वाढला, काही अडचण आली नाही बुवा त्याला. आवरेजच्या बाबतीतही बरा वाटला बुवा.
अशा प्रकारे नवनवीन माहितीसाठी आमच्या पेजला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.